Headlines brought to you by Chitale Bandhu.
फलटणमधील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणातील आरोपी PSI Gopal बदनेला अटक, पोलीस ठाण्यात शरण. तर दुसरा आरोपी प्रशांत बनकरला 28 ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी. महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणात कुणालाही सोडणार नाही, आरोपींना कठोर शिक्षा होणार, मुख्यमंत्री फडणवीसांची ग्वाही. तर राजकारण न करण्याचं विरोधकांना आवाहन. केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांचा राजीनामा घ्या, रवींद्र धंगेकरांचं थेट पंतप्रधान मोदींना पत्र. तर महायुतीत मिठाचा खडा पडू नये, धंगेकरांवरून Eknath शिंदेंची प्रतिक्रिया. पुण्यातील जैन बोर्डिंगचा व्यवहार रद्द झाल्याची घोषणा करा, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांना जैन समुदायाचा घेराव. तर जैन मुनींची भेट घेत मोहोळांकडून तोडग्याचा प्रयत्न. 1 नोव्हेंबरला महाविकास आघाडी आणि मनसेचा निवडणूक आयोगाविरोधात मुंबईत सत्याचा मोर्चा. नेत्यांकडून आझाद मैदानाची पाहणी, तर राज ठाकरेंचेही पदाधिकाऱ्यांना तयारीला लागण्याचे आदेश. राज्यात 3 दिवस पावसाचा अंदाज. मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, कोकणात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता, तर विदर्भातही पावसाचा अलर्ट. सुट्ट्यांमुळे धार्मिक आणि पर्यटन स्थळांवर मोठी गर्दी. कोकणातील समुद्रकिनारे पर्यटकांनी गजबजले, तर पंढरपूर, तुळजाभवानी, अक्कलकोटमध्ये भाविकांची मांदियाळी.
Headlines brought to you by Chitale Bandhu.